नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दिवाळी पाडव्याला पत्नी आपल्या पतीला का ओवाळते, तर आज आपण हा विषय जाणून घेणार आहोत. कार्तिक शुक्ल प्रतिपदेला म बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळी पाडवा असे म्हटलं गेलेलं आहे. यंदाचा दिवाळी पाडवा बावीस ऑक्टोबरला साजरा केला जाणार आहे. या दिवशी पत्नी पतीचे औक्षण करते आणि व्यापाऱ्यांसाठी देखील हा दिवस नवीन वर्षाचा प्रारंभ दिन मानला गेलेला आहे. आणि हो, त्यामुळे पाडवा अनेक दृष्टीने महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवसाचे खास वैशिष्ट्य म्हणजे हा मुहूर्त साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला हा दिवस आहे. अतिशय शुभ मानला गेलेला हा दिवस आहे. पण पाडव्याला पत्नीने आपल्या पतीचे औक्षण करण्यामागे नेमकं कारण काय आहे, तर या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. दिवाळी पाडव्याच्या दिवशी पती पत्नीच्या नात्याला विशेष असे महत्त्व असते. नवऱ्याला उदंड आयुष्य लाभावे यासाठी देवाकडे आपली पती पत्नी ही प्रार्थना करत असते. या दिवशी अभ्यंग स्नान केले जाते. या स्नानानंतर तयार होऊन पत्नी आपल्या पतीला ओवाळते, पतीला औक्षण करते आणि यावेळी पती पत्नीला ओवाळणी स्वरूपात काहीतरी भेटवस्तू देतो. बायकोने नवऱ्याचे औक्षण करण्यामागचे कारण म्हणजे भगवान विष्णूंनी बळीराजाचे गर्वहरण केले, शिवाय त्याच्या दातृत्वाचा मान ठेवून त्याचा लौकिक वाढवला. ते पाहून लक्ष्मी माता प्रसन्न झाली. तिने आपल्या पतीचे अर्थात भगवान विष्णूंचे औक्षण करून स्वागत केले. तेव्हा विष्णूंनी तिला ओवाळणी म्हणून ऐश्वर्यप्राप्तीचा आशीर्वाद दिला. या आशीर्वादामुळे ज्याच्याकडे लक्ष्मी असते त्याला आपसौख ऐश्वर्यप्राप्तीचे वरदान मिळते. विष्णू लक्ष्मीच्या जोडीने एकमेकांचा जो आदर सन्मान केलेला आहे तसा प्रत्येक पती पत्नीने एकमेकांचा करावा या उद्देशाने पाडव्याला नवऱ्याला ओवाळण्याची आणि नवऱ्याने एखादी भेटवस्तू देण्याची प्रथा पडली. धन्यवाद.